नमस्कार मित्रांनो, या गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तर समजून जा शिव शंभो तुमच्यावरती प्रसन्न आहेत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पाच ऑगस्टपासून श्रावण मास सुरू झालेला आहे. त्या संपूर्ण महिन्यात आपण शिव उपासना करणारच आहोत, पण शिवकृपेस आपण पात्र आहोत की नाही हे कसे ओळखायचे ते जाणून घ्या. देवाधिदेव महादेवांना आपण आशुतोष म्हणतो, कारण तो केलेल्या भक्तीने लवकर संतुष्ट होणारा देव आहे. शिवभक्ती साधी सोपी आहे. महादेवांच्या आपल्या भक्तांकडून फार काही अपेक्षाही नाहीत. फक्त जे काही मनोभावे देतात त्याचा ते आनंदाने स्वीकार करतात, म्हणून त्यांना भोलेनाथ असेही म्हणतात. त्यांची आपण उपासना करतो, पण त्यांची कृपा होत आहे की नाही ते ओळखण्याचे संकेत जाणून घ्या. अंतर्नाद. शिवपुराणानुसार जेव्हा भगवान शिव एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतरंगात एक आवाज सतत निनादत राहतो. मानसिकरित्या ती व्यक्ती शांत असते, संकटातही डगमगत नाही की घाबरतही नाही. अशी स्थिती अनुभवणे म्हणजे शिवकृपा प्राप्त होणे. तसेच नंदी बैलाचे दर्शन. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला नंदी महाराज म्हणजे शांत बसलेले बैल दिसला तर त्या कामाच्या पूर्ततेसाठी तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळाला आहे असे समजण्यास हरकत नाही. अशा वेळी नंदी महाराजांना नमस्कार करून पुढे जावे. तसेच शिवाचे दर्शन. जर स्वप्नात तुम्हाला शिवमंदिर दिसत असेल तर हे नक्की शुभ घटनांचे संकेत आहेत. शिवलिंग दिसणे हे कृपादृष्टीचे लक्षण आहे आणि नंदीवर स्वार झालेली शिवमूर्ती किंवा शिव पार्वती गणेश यांची एकत्र मूर्ती दिसली तर ते संसार सुखाचे लक्षण आहे असे समजावे. आपल्या सर्वांवरती महादेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.